म्हातारे मायबाप झाले, एकदा हातपाय थकले, मग कोपऱ्यामध्ये बसलेले, घरामध्ये त्यांना कोणी प्रेमाने बोलत सुद्धा नाही. नातू जर जवळ गेला, म्हाताऱ्याला जर खोकला आला तर सुनबाई म्हणते, अरे बाळ्या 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 बाळ्या, तुला हजार वेळेस सांगितलं म्हाताऱ्याजवळ जात जाऊ नकोस, आर ते खोकत त्याचे किटाणू तुझ्या शरीरात जातील. हळूच माय त्याला जवळ घेते, म्हणते बाळ्या, आजोबांनी जर पपी घेतली तर त्याला घेऊ द्यायची नाही, आजोबा जर काही खायला देत असतील तर ते खायचं नाही, आजी जर काही देत असेल तर ती द्यायचं नाही. हा आजी फार घाण वागते, आजोबा फार घाण वागतात. अरे घाण वागतात, आता इंद्रिय थकले रे त्यांचे, शरीर थकलं. महाराज बाथरूमला जर गेले तर बाथरूम थोडीशी धोत्रामध्ये होते. काय दोष आहे त्या बापाचा? अरे रात्रंदिवस कष्ट त्या बापाने केले, हाडाची काड केली, रक्ताचं पाणी केलं. अरे त्या बिचाऱ्याला बसताना त्याचे हाड कडा कडा वाजतात रे, मोडतात ती हाड. रात्र रात्र बिचाऱ्याला झोप येत नाही, ठणकतात का? तुमच्यासाठी रात्रंदिवस कष्ट केलेले या हाडाची काडं त्यांनी केली, हाडाचा त्याच्या चुरा झाला. आज म्हातारपणी जर त्याला लघवीला बसायचं असेल, बाथरूमला बसायचं असेल तर त्या बिचाऱ्याला बसता येत नाही, त्याचे गुडघे दुखतात, गुडघे दुखतात, त्रास होतो, वेदना होतात. आणि आम्हाला ते घाण वाटतं, म्हणून आम्ही त्याचं घाण झालेलं धोतर धुयायला नको म्हणतो, नाकाला रुमाल बांधतो. अरे घाण जर धोतर झाला असेल तर त्या बिचाऱ्याला पत्नी असेल तर ती माऊली म्हातारी कशी असो, अरे पत्नी अंध असो, पांगळे असो, कशी असो, मायबाप पत्नी पत्नी असते. अरे माझ्या म्हाताऱ्याचं धोतर भरलं म्हणून ती माऊली कशी बसी ते धोतर धुवून टाकते. पण जर त्या बाबाला पत्नी नसेल तर म्हातारपण फार अवघड आहे मायबाप, फार अवघड आहे. ती सून आमचं धोतर धुईल की नाही याची गॅरंटी नाही. विसरा आता. अरे जर म्हाताऱ्या बाबाचं धोतर भरलं तर सून नवऱ्याला सांगते, ओ ते तुमचं म्हातारं धोतर भरवलं, धोत्रात जी गेली सू गेली, मी नाही धुणार ते. शेवट लेक आहे. महाराज कित्येक लोक आज या दुःखातनं जात आहेत. त्या बापाचं संगोपन करायला पैसे असतील तर कोणीतरी नोकर ठेवावा लागतो, आणि जर पैसे नसतील तर बापाची सेवा स्वतः लेकाला करावी लागते. पण हे माझ्या ताईंनो ऐका, ज्या सासऱ्याचं आम्ही धोतर धुवायला नाकारतो, तुम्ही पण कुणाची तरी मुलगीच आहात. तुमच्याही बापाची अशीच तुमच्या वहिनीने फजिती केली, तुमच्या भावजाईने फजिती केली तर तुम्हाला आवडेल? तिथे तर आम्ही दादाला सांगतो, अरे दादा बैल, बायकोचा बैल झालास, बायको जशी सांगते तसं ऐकतोस, बाबाला त्रास देतोस, आईला त्रास देतोस. अरे आई बाबाने किती कष्ट केले आमच्यासाठी, जरा काळजी घे आई बाबाची, सांग जरा बहिणीला. तिथं बरी आमची जीभ चालते. जसे आमचे मायबाप आहेत तसे सासू सासरे का नसू शकतात? पण आज कित्येक म्हाताऱ्या माणसाला स्वतःचं धोतर स्वतः धुवावं लागतं, स्वतःचं ताट स्वतःला धुवावं लागतं, स्वतःचं अंथरूण स्वतः उचलावं लागतं आणि एका कोपऱ्यात ठेवावं लागतं. अरे म्हातारी माय मी बघितली रे, बेचारी माऊली जेवायला तिचे भांडे स्वतःचे होते. ऐका, मी एक माय बघितली जिथे जेवणाचे भांडे स्वतःचे होते, साईडला त्या माऊलीने ते भांडे घ्यावे, जेवणाच्या वेळेस त्या पोराने तिला आणून द्यावं, तिने त्या भांड्यात घ्यावं रे, त्या भांड्यात एका भिकारीने सारखं खावं, जिने राणीसारखं राज्य या बंगल्यामध्ये केलंय. त्या भांड्यामध्ये तिच्या स्पेशल त्या भांड्यामध्ये एक ताट आहे, एक वाटी आहे, एक तांब्या लोटा आहे. अरे त्या लोट्यामध्ये पाणी घ्यावं, त्या ताटामध्ये अन्न घ्यावं, भाकरी घ्यावी, पोळी घ्यावी, भात घ्यावा, भाजी त्या वाटीमध्ये घ्यावी आणि कोपऱ्यामध्ये एका भिकारीसारखं बसून खावं, ज्या घरामध्ये तिने राणीसारखं राज्य केलं. पण आज राणी असणारी सुद्धा भिकारी बनली, एक दासीसारखं जीवन जगते, कोपऱ्यामध्ये बसून एकटीच खाते आणि जेवण झाल्यानंतर बाजूला हात धुते, आपली स्वतःची भांडी स्वतः धुते, तिथेच उबडी घालते. आणि जेव्हा झोपायचं ना तेव्हा तिचं ठरलेलं दोन गोधड्या, अंगावरचं एक ठरलेलं मायबाप तेच तसंच घेते, अंथरते आणि जमिनीवरती झोपत असताना डोळ्यात अश्रू गाळते आणि विचार करते, देवा काय पाप केलं रे मी, काय पाप केलं देवा. अरे ज्या मुलासाठी रात्रंदिवस एक केला रे देवा, रात्र बघितली नाही, दिवस बघितला नाही देवा, ज्यांच्यासाठी एवढे कष्ट केले रे, पोटाला मारलं पण यांना कधी उपवासी ठेवलं नाही रे देवा. आज तेच म्हातारपणी आमची ही विटंबना करतात.
तरी हरकत नाही देवा, मी राहील एकटी, काही प्रॉब्लेम नाही, मी खाईल असं, काही अडचण नाही. फक्त माझ्या लेकराने मला नजरेनं एकदा दिसावं तरी, दोन शब्द प्रेमाने बोलावे तरी, एवढीच अपेक्षा आहे रे देवा. काय अपेक्षा करते ती माय? काय अपेक्षा करतो तो बाप? काहीच अपेक्षा नाही. अरे मायबापाची एकच अपेक्षा आहे रे, फक्त आमच्या लेकराने दोन शब्द प्रेमाने बोलावे. मेरे नाथ, ज्यांचे ज्यांचे मायबाप आहेत ना, भाग्यवान आहेत ती लोक आहेत तोपर्यंत सांभाळा. मेल्यानंतर गाव जेवण देण्यात काहीच अर्थ नाही. अरे मेल्यानंतर तुम्ही गावला नाही तालुक्याला जेव घालाल रे, त्याला काहीच अर्थ नाही. आहे तोपर्यंत प्रेमाचे फक्त दोन शब्द, दोन घास प्रेमाने त्यांना भरवा. हा, अश्रू येत आहेत ना तुमच्या डोळ्यामध्ये मा? हे अश्रू मला सांगतात, हे अश्रूच सांगतात आपण सुद्धा या दुःखातनं पुढे जातो आहे. हे अश्रूच बोलतात. आज कथा कीर्तन कमी ऐका, आज याची गरज आहे. वाक्य माझे नाहीत, माझे नारद सांगतात. तरुणी प्रभुता गेही शालको बुद्धिदायक, कन्या विक्रयनो लोभात दंपतीनां च कल्कनम. मी जर आई सांगत गेलो ना मा, आई 2 तास सांगेल, मी सांगेल आई, पण आज नाही. जसा जसा मला वेळ मिळेल तसा तसा मी बोलत राहील. बस मला आज एकच सांगायचं आहे, आज घरामध्ये चाललंय ते तरुण स्त्रीचं माता पित्याला कोण मानतं? म्हातारे मायबाप आज दुःखी आहेत. एक वाक्य बोलून जाईल, केवळ 4 भिंतीचं घर आमचं घर नाही. एक वाक्य नोट करा मायबाप, किती मोठा बंगला असेल, एक वाक्य व्यवस्थित नोट करा. अरे कितीही मोठा आमचा बंगला असेल, किती गोड त्याला कलर दिला असेल, किती त्याला फर्निचरनी सजवलं असेल, किती त्याचे डोर सागाचे असतील, किती त्याच्या खिडक्या ग्रिल डिझाईनचे असतील, त्याला अर्थ नाही. किती तुमचा हॉल सुसज्ज आहे, त्याला अर्थ नाही. एवढा सुंदर जरी बंगला असेल, 1 कोटीचा झुंबर जरी त्या तुमच्या बंगल्यामध्ये असेल, पण फाटक्या कपड्यामधले मायबाप जर त्या बंगल्यामध्ये नसतील तर ते बंगला बंगला नसून ते भूत बंगला आहे. हा, अरे एवढा मोठा तुमचा RCCचा बंगला आहे, एवढा सुंदर सजलेला, एवढ्या त्याला सुंदर कलर दिलेला, एवढा गोड दिसणारा बंगला, ज्या बंगल्यामध्ये 1 करोडचा झुंबर लावलेलं, एवढा सुंदर असणारा बंगला प्रत्येकाने बघावा आणि बघतच राहावं. एवढा सुंदर जरी बंगला असेल आणि त्या बंगल्यामध्ये पांढऱ्या केसाची माय आणि फाटक्या धोत्रामधला बाप जर नसेल तर तो बंगला बंगला नाही, तो भूत बंगला आहे. याच्या विरोधात ऐका. अरे एखादा झोपडीमध्ये राहत असेल, 10 बाय 10ची गवताची झोपडी असेल, वरती टाकायला पत्र सुद्धा नाही, कौला असतील महाराज, त्याच्यामध्ये त्याच्या घरामध्ये त्या झोपडीमध्ये स्टाईल नाही, सेनाने सारवलेला असेल, चारही बाजूला ते कूड असेल, गवताचं कूड असेल, त्यालाच सेनाने सारवून घेतलेला असेल. ज्या घरामध्ये राहण्याकरिता व्यवस्थित जागा नाही, व्यवस्था नाही, ज्या घरामध्ये झोपण्याकरिता व्यवस्थित व्यवस्था नाही, अरे ज्या घरामध्ये स्वयंपाक करण्याकरिता तुमच्यासारखं सुंदर गॅस ओटा नसेल, पण त्या घरामध्ये फाटक्या कपड्याचे माता पिता जर असतील ना, तर ते घर घर नाही, ते घर खरं मंदिर असेल. सर्वसामान्य याच्या उलट, बंगल्याच्या उलट सर्वसामान्य झोपडी असेल, गवताची असेल, त्या गवताच्या झोपडीवरती टीन नसेल, पत्र टाकण्याकरिता पैसे नसतील, कौला असतील, सेना मातीने सारवलेलं ते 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 घर असेल, 10 बाय 10ची खोली, गवताची खोली असेल, अरे राहण्याकरिता व्यवस्थित नाही, खाण्याकरिता व्यवस्थित नाही, चुलीचा धूर त्या घरामध्ये वावरतोय, नाका डोळ्यामध्ये धूर जातो, कुठलीच व्यवस्था नसेल, पाणी पिण्याची व्यवस्थित व्यवस्था नसेल, नळाची व्यवस्था नसेल, मायबाप कुठलीच व्यवस्था नसू द्या, पण त्या झोपडीमध्ये जर माता पिता फाटक्या कपड्यामधले माता पिता असतील ना, तर ते घर घर नाही, तर ते साक्षात मंदिर असेल. आणि एवढा मोठा RCCचा बंगला, एवढं मोठं घर, त्या घरामध्ये जर फाटक्या कपड्यामधले माता पिता नसतील तर ते घर घर नाही, ते स्मशानभूमी आहे.